बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है. रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है. ओ बहना ने भाई की कलाई से, ओ बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है. मंडळी नमस्कार. अशा गीतांच्या सुरुवाती सुरू होतात आणि रक्षाबंधनाचा सण जवळ आल्याची चाहूल लागते. नमस्कार, एक पाऊल पुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेतील विद्यार्थिनींनी एक राखी आमच्या भारतमातेच्या रक्षणासाठी सीमेवर तैनात असलेल्या सैनिका सैनिक बांधवासाठी या उपक्रमांतर्गत कार्यानुभव विषयांतर्गत राखी बनवण्याची कार्यशाळा, या कार्यशाळेमधून विद्यार्थ्यां विद्यार्थिनींनी आणि विद्यार्थ्यांनी बनवलेल्या राख्या आम्ही आमच्या शाळेमार्फत भारतीय सैन्य दलाकडे रवाना केल्या. चला तर या ध्वनिचित्रफितीमधून आमच्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी एक भावनिक बंध रक्षाबंधनाच्या निमित्तानं असला बांधला. धन्यवाद. राखी. हर सावन में आती राखी, हर सावन में आती राखी, बहना से मिलवाती राखी. चांद सितारों की चमकीली कलाई को कर जाती राखी. जो भूले से भी ना भूले, जो भूले से भी ना भूले, मन भावन क्षण लाती ला राखी, मन भावन क्षण लाती राखी. अटूट प्रेम का भाव धागे से, अटूट प्रेम का भाव धागे से, हर घर में बिखराती राखी, हर घर में बिखराती राखी. सारे जग की मूल्यवान, सारे जग की मूल्यवान चीजों से बढ़कर भाती राखी. ची सदा बहन की रक्षा करना भाई को बतलाती राखी, सदा बहन की रक्षा करना भाई को बतलाती राखी. हर सावन में आती राखी, बहना से मिलवाती राखी, बहना से मिलवाती राखी.
नमस्कार मंडळी. रक्षाबंधन रक्षाबंधन हा फक्त बंधुभावाचा सण नाही, तर प्रेम, जिव्हाळा आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. आज आमच्या पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशाळेतील या छोट्या बहिणींनी हा सण साजरा करण्यासाठी एक वेगळीच दिशा निवडली आहे. त्या आपल्या रक्ताच्या नव्हे, पण आपल्या मातृभूमीचे रक्षण करणाऱ्या भावांसाठी, सीमेवरील भारतीय जवानांसाठी राख्या बनवत आहेत. त्यांच्या हातांनी तयार होणाऱ्या या राख्या केवळ रंगीबेरंगी धागे नाहीत, या आहेत कृतज्ञतेच्या गाठी, अभिमानाच्या गाठी आणि आपल्या हृदयातून निघालेल्या शुभेच्छा. सीमेवर उभा असलेला प्रत्येक जवान हा आपल्या देशाचा अभिमान आहे आणि प्रत्येक भारतीयाचा भाऊ आहे. त्यांच्यासाठी हा लहानसा पण मनापासूनचा प्रयत्न, आमच्या प्रेमाचा धागा. आमच्यासाठी तुम्ही आहात सीमा, तुमच्यासाठी आम्ही आहोत राखी. जय हिंद. प्यारी बहना, प्यारी बहना, प्रीत के धागों के बंधन में स्नेह का उमड़ रहा संसार. प्रीत के धागों के बंधन में स्नेह का उमड़ रहा संसार. सारे जग में सबसे सच्चा, सारे जग में सब सबसे सच्चा होता भाई बहन का प्यार. नन्हे भैया का है कहना, राखी बांधो प्यारी बहना. नन्हे भैया का है कहना, राखी बांधो प्यारी बहना.
सावन की मस्तीली फुहार मधुरिम संगीत सुनती है. सावन की मस्तीली फुहार मधुरम संगीत सुनती है. मेघों की ढोल ताप पर वसुंधरा मुस्काती है. मेघों की ढोल ताप पर वसुंधरा मुस्काती है. आया सावन का महीना, आया सावन का महीना, राखी बांधो प्यारी बहना. आया सावन का महीना, राखी बांधो प्यारी बहना. धरती ने चांद मामा को, धरती ने चांद मामा को इंद्रधनुषी राखी पहनाई. बिजली चमकी खुशियों से रिमझिम जी ने झड़ी लगाई. बिजली चमकी खुशियों से रिमझिम जी ने झड़ी लगाई. राजी खुशी सदा तुम रहना, राजी खुशी सदा तुम रहना, राखी बांधो प्यारी बहना, राखी बांधो प्यारी बहना. प्रीत के धागों के बंधन में स्नेह का उमड़ रहा संसार. सारे जग में सबसे सच्चा होता भाई बहन का प्यार. नन्हे भैया का है कहना, राखी बांधो प्यारी बहना, राखी बांधो प्यारी बहना. धन्यवाद. राखी बंधन आणि भारतीय सैन्यासाठी राखी एक भावनिक नातं. राखीबंधन हा भारतीय संस्कृतीतील एक पवित्र आणि हृदयस्पर्शी सण आहे. परंपरेनुसार या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात, त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुरक्षित सुरक्षिततेसाठी प्रार्थना करतात. त्या बदल्यात भाऊ आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. हा फक्त एक धागा नाही तर हा फक्त एक धागा नाही तर प्रेम, विश्वास, जिव्हाळा आणि नात्याचा अढळ बंध आहे. पण या बंधनाच्या मर्यादा फक्त रक्ताच्या नात्यांपुरत्या नाहीत. भारताच्या सीमांवर उभे असलेले प्रत्येक जवान हे केवळ देशाचे रक्षक नाहीत, तर प्रत्येक भारतीयाचे भाऊ आहेत. ते आपले घर, कुटुंब आणि वैयक्तिक सुख सोडून कठीण हवामानात जीवाची पर्वा न करता आपल्या सुरक्षिततेसाठी दिवस रात्र सीमेवर तैनात असतात.
जवानांसाठी राखी देण्यामागील आमच्या प्रशालेतील विद्यार्थिनींची भावना. सीमेवरील जवानांना राखी पाठवणे म्हणजे त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता आणि प्रे प्रेम व्यक्त करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. यातून आणखीही काही महत्त्वाच्या भावना व्यक्त होत्यात होतात. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. जवान आपल्या जीवनातील सुरक्षिततेसाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करतात. राखी ही त्यांच्या त्यागाबद्दलची मनापासूनची धन्यवादाची भावना आहे. बंधुभाव, ब्रदरहुड. आपण त्यांना ओळखत नसू तरी ते आपले रक्षक आहेत. राखी बांधून आपण त्यांना आपले मानतो आणि भावासारखं प्रेम देतो. अभिमान, प्राईड. भारतीय सैन्य आपला देश अभिमानाने उंच ठेवतो आणि आपला तिरंगा उंचावण्यासाठी अहोरात्र डोळ्यात तेल घालून घालून भारतमातेच्या रक्षणासाठी सीमेवर सज्ज असतो. त्यांना राखी पाठवणं म्हणजे त्यांच्या धैर्याला आणि शौर्याला सलाम करणे. भावनिक आधार, इमोशनल सपोर्ट. सीमेवर कर्तव्य बजावताना जवानांना त्यांच्या घरापासून शेकडो किलोमीटर दूर राहावं लागतं. अशा वेळी देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेली राखी त्यांना मानसिक आधार देते आणि आनंद देते. आपण भारतमातेचं रक्षण करतो, पण सर्व भारतीय आमच्या पाठीमागे सदैव पाठिंब्यासाठी सज्ज असतात, भावनिक आधार देण्याचं काम करतात. ही भावना उदात्त दृष्टिकोनातून अधोरेखित होते. संरक्षणाचा प्रतिकात्मक वचनाचा आधार, सिम्बॉल ऑफ प्रोटेक्शन. जसं भाऊ बहिणीचं रक्षण करतो तसंच जवान संपूर्ण देशाचे रक्षण करतात. राखी ही त्या संरक्षणाच्या पवित्र नात्याची आठवणच म्हणावी लागेल. राखीबंधन हा फक्त सण नाही तर नात्यांचा उत्सव आहे. जेव्हा हा सण आपण सीमेवरील जवानांसोबत साजरा करतो तेव्हा तो रक्ताच्या नात्यापेक्षा मोठा, संपूर्ण राष्ट्राला जोडणारा भावनिक पूल बनतो. जेव्हा एखाद्या जवानाला आपल्या मनगटावर दूरवरून आलेली राखी दिसते तेव्हा त्याला जाणवतं की मी एकटा नाही, मी एकटा नाही, संपूर्ण देश माझ्यासोबत आहे. हीच भावना त्यांना अधिक ताकद आणि आत्मविश्वास देते. राखीबंधनाच्या धाग्यात गुंफलेलं हे नातं फक्त भाऊ बहिणीपुरतं मर्यादित नाही तर संपूर्ण राष्ट्राला कवेत घेणार आहे. भारतीय सैन्यासाठी राखी देणे म्हणजे त्यांच्या शौर्याला सलाम, त्यांच्या त्यागाला मान आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी केलेली मनापासूनची प्रार्थना. या राखीबंधनाला आपण जर अशा भावनेनं साजरं केलं तर तो केवळ एक सण राहणार नाही, तर भारतातील प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक जवान यांच्यातील अतूट बंधाचा तो उत्सव ठरेल. आणि हा उत्सव साजरा करण्या साजरा करण्यासाठीच आमच्या पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेतील विद्यार्थिनींनी कार्यानुभवच्या विषयांतर्गत राखी तयार करण्याची कार्यशाळा मनापासून नियोजित केली आणि जवळपास अडीचशे राख्या तयार झाल्या. या कार्यशाळेसाठी मार्गदर्शन आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय तानाजी घरपणकर सर, कार्यानुभव विषयाचे अंशकालीन निदेशक आदरणीय सुरेश जाधव सर, त्यांना सहाय सहाय्य करणारे कलानिदेशक आदरणीय दीपक सुतार सर, त्याचबरोबर सर्व शिक्षक वृंद आदरणीय Thanekar sir, Kamat sir, Sanjay Kumbhar sir, Ranbhare sir, Ranbhare madam, Satpute madam, Hargule sir, Amrapurkar sir, त्याचबरोबर संगणक परिचारिका प्रज्ञा भांदिगरे, कणेरी मठ शिक्षक मित्र सानिका शिंदे मॅडम या सर्वांनी मोलाचे मार्गदर्शन सहकार्य करून या इयत्ता सहावी सातवीच्या मुलींची कार्यानुभव या विषयाअंतर्गत प्रसंगोपात उपक्रम म्हणून रक्षाबंधनानिमित्त एक राखी सीमेवरील जवान बंधूंसाठी या उपक्रमासाठी सहाय्य केले आणि हा उपक्रम यशस्वी केला. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. राख्या बनवण्यासाठी सहकार्य केलेले पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. असाच उपक्रम दरवर्षी नियमितपणे राबवावा ही सदिच्छा. जय हिंद. मंडळी, रक्षाबंधन सणाविषयी थोडक्यात. रक्षाबंधन सणाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी एक आख्यायिका आहे.
पूर्वी देवदानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नसे. दानवांचा राजा वृत्रासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा, म्हणजेच आता आपण राखी म्हणतो, तो दोरा इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळेल अशी त्याची अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे सांगितले जाते. दुसरी एक पौराणिक कथा, ही कथा महाभारतातून सांगितली जाते, जे एक महान भारतीय महाकाव्य आहे महाभारत. पांडवांची पत्नी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटामधून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा कोपरा फाडून त्याच्या मनगटावर बांधला, कारण भगवान कृष्णाने अनवधानाने स्वतःला जखमी केले होते. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात एक बंध निर्माण झाला आणि द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन श्रीकृष्णाने त्यावेळी दिले. अशा प्रकारे रक्षाबंधन सण नेमका कधी सुरू झाला याविषयी आख्यायिका आपण ऐकतो. पुन्हा एकदा रक्षाबंधन सणाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भारतीय सीमेवर अहोरात्र चोवीस तास सज्ज असलेल्या सैन्य बांधवांच्या कर्तव्याप्रती, त्यांच्या त्यागाविषयी आपण स्मरण करूया. त्यांच्या निष्ठेला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या धैर्याला, त्यांच्या शौर्याला मानाचा मुजरा. पुन्हा एकदा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.